पुन्हा एकदा लातूर हादरलं. पोटच्या पोरानेच बापाचा घेतला जीव. लातूरमध्ये रक्ताच्या नात्याला काळीमा फासणारी एक संतापजनक घटना समोर आली आहे. शहरात खुनाचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाहीये. कालच आंबेडकर चौकातील रक्ताचे डाग वाळतात न वाळतात तोच खोपे गावात एका मुलाने आपल्या जन्मदात्या पित्याची निर्घृण हत्या केली आहे. धक्कादायक प्रकार म्हणजे मृत वडील हे प्राप्तिकर विभागात म्हणजेच इन्कम टॅक्स विभागामध्ये अधिकारी होते. लातूरच्या खोपेगावात आज रक्ताचे नाते रक्तासाठी आसुसलेलं पाहायला मिळाले. कृष्णकुमार सन्मुख हे पेशाने इन्कम टॅक्स अधिकारी होते. आयुष्यभर कुटुंबासाठी झटणाऱ्या या पित्याला स्वप्नातही वाटलं नसेल की ज्या मुलाला आपण लहानाचं मोठं केलं तोच मुलगा आपल्या मृत्यूचं कारण ठरेल. मिळालेल्या माहितीनुसार कृष्णकुमार यांचा मोठा मुलगा शंतनू हा बेरोजगार होता. घरात किरकोळ कारणावरून वाद झाला आणि रागाच्या भरात शंतनूने धारदार चाकू काढला आणि क्षणार्धात त्याने आपल्या वडिलांवर सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात वडील कोसळले आणि घराचा उमटा उंबरठा रक्ताने माखला. लातूर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे. मात्र या घटनेनं काही गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. सुशिक्षित समाजात वाढणारी हिंसक प्रवृत्ती आणि घराघरात पोचलेला बेरोजगारीचा विळखा संतापाला वाट करून देतोय का? लातूरमधील गुन्हेगारीचं हे सत्र आता कधी थांबणार हाच प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.